सरळ करायची, डाव्या पायाने स्टँड पाठीमागे.
हं.
आलं लक्षात? आता आहे ना आपल्याला आता चालू करायची. हा ब्रेक आहे, याचे 3 पॉईंट आहे.
हं. हं.
हां, 1 2 3.
हं. 3. हं.
1 आणि 2 वर आपली स्पीड कमी होते, 3 वर गाडी पूर्ण थांबते.
हं. हं.
हां, 1, इकडे इकडे वरती बघा, ब्रेक इकडं, 1 2 आणि 3.
हो. हं. हं. 1. हं. हो. हो.
1 आणि 2 वर स्पीड कमी होते आपली, 3 वर गाडी पूर्ण थांबते.
हं. हं.
आलं लक्षात? आता हे एक्सलेटर आहे, याचे पण 3 पॉईंट आहेत. Stop, middle, full race. Stop, middle, full race.
हां.
स्टॉपवर आता हे बंद आहे. मिडलवर आपली स्पीड समजा 20 ते 25च्या दरम्यान राहते आणि असं फुल केलं की एकदम एक्सलेटर वाढून जातं.
हं. हं. आणि
स्टॉप, मिडल, फुल रेस आणि हा ब्रेक. हां, स्टॉप, नाही ठेवा.
ठेवा. हां. हा स्टॉप.
हां, हे मिडल आणि हे फुल रेस.
हं. हं.
हां, आणि समजा आता हे असं असं आता हे आपण इकडं केलं की असं केलं की मग कमी होतं.
हं. हां.
उलट्या साईडला फिरवलं की मग एक्सलेटर कमी होऊन जातं.
कमी. हां.
हा ब्रेक आहे, तर हा समोरच्या टायरचा ब्रेक आहे.
हां.
हां, आणि हा हा मागच्या टायरचा आहे.
हं. हं. मागचा. हं.
हा ब्रेक आपल्याला यूज नाही करावा लागत. कधी बाय चान्स हा ब्रेक जर कधी हे जर झाला तरच याला आपल्याला यूज करावा लागतो.
हं. हं. हात लावायचा.
हां, नाही तर मग हे याला शक्यतो हात लावायचीच नाही, कारण ह्या समोरचा आहे.
हां.
हा जर ब्रेक दाबला आपण तर एकदम टायर थांबतं ना, आपण लगेच कसं आपलं, हां, कारण की आपण एकदम दाबतो ना तर तोंडावर पडून जातं.
हां. हं. तोंडावर. हं. हं.
आता हे हँडल लॉक.
हं.
आता हँडल लॉक जर कधी गाडी पार्क करताना हँडल लॉक करून करा, म्हणजे आपली गाडी चोरी जात नाही. आता हे लॉक खोललं आपण. आता ही चावी ऑफ आहे, ऑन करायची. हे इंडिकेटर आहे.
हं.
आपल्याला समजा हे लेफ्टला टर्न घ्यायचं असतं, ही लाईट लागते बघा, समोरून पण लागला आणि मागच्या लाईट, म्हणजे दोघांनाही समजतं की याला लेफ्ट साईडला जायचं आहे.
हां. हं. हं. हां. हं. हां.
इथं आपल्यालाही समजतं.
हं.
इथं आहे बघा, हे बघा इथं दिसतो.
हं. हं. हं.
हां, आता हे बंद केलं आपण की राईटचं आहे तसंच आहे, राईटला पण तसंच.
हां. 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 हां.
आलं लक्षात?
हं.
म्हणजे आपण जेव्हा टर्न मारतो तेव्हा मग आपल्याला इंडिकेटर द्यायचं, म्हणजे समोरच्यालाही समजतं आणि पाठीमागच्यालाही समजतं की बा हां का उजवीकडे चालला म्हणून.
हं. डावीकडे चालला का उजवीकडे चालला?
हे हॉर्न आहे.
हं.
जेव्हा आपण ही बोटं ठेवतो ना, मग हा अंगठा इथं जातो.
हं.
ही सवय अशी ठेवायची, नाही तर मग कसं आपल्याला काय होतं, आपण जेव्हा ते बोट आपण हे ठेवतो ना, मग जेव्हा आपण चालवतो तर मग खाली बघावं लागतं.
हं. हां. बटनच नाही दिसत. हां. हां.
हां हां, मग कधी कधी होतं हे लाईटचं आहे, फ्लॅश कमी जास्त होतं, म्हणजे जवळचं किंवा दूरचं.
हं. हं. हां. हं.
आता ही चावी बंद आहे, ऑन करायची, पूर्ण ब्रेक दाबायचा. ब्रेक दाबल्यानंतर स्टार्ट झाली.
हां.
आता स्टार्ट झाल्यानंतर हा ब्रेक सोडायचा ढिला, थोडासा नॉर्मली एकवर असं दाबून धरायचा आणि सरळ समोर लक्ष ठेवायचं, समोर ठेवायचं लक्ष, असं खाली नाही बघायचं.
हं.
आपण जेव्हा गाडी चालवतो ना, खाली बघतो ना, आपल्याला भीती वाटते, मग आपलं हँडल पण असं असं हलतं आणि एक्सलेटर पण वाढलं जातं.
हां. हां. हां.
तर काय करायचं, हळूहळू हे असं वाढवत चालायचं, सरळ समोर बघून अशी वाढवायची.
आणि समजा अशी वाढलं एकदम की मग ब्रेक दाबायचा, म्हणजे गाडी थांबून जाते. हां, सरळ जेवढं तुम्ही सरळ बघसाल तेवढं मग तुम्हाला भीती नाही वाटत आणि तुमचं हँडल पण असं नाही. आता हे बघा, असं जर चालवायला लागलं ना, असं असं हँडल हलून जातं मग. आलं लक्षात? हो.